आणि आता जाऊयात औरंगाबादमध्ये. औरंगाबादच्या पहिल्या शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त uddhav thackeray यांची 8 जूनला सभा आहे आणि या सभेला येण्याचं आवाहन करण्यासाठी नेते लोकांमध्ये जात आहेत. तसंच आज aurangabad शहरातील आठवडी बाजारामध्ये आमदार अंबादास दानवे पत्रक घेऊन लोकांना सभेला येण्याचं आवाहन करताना दिसत आहेत.
अरे तसं नाही रे बाबा.
या सगळ्याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
8 तारखेला uddhav thackeray यांची सभा असल्यामुळं शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, आमदार, खासदार वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांना आमंत्रण देतात. आता आपण बघतोय औरंगाबादचा सोमवारचा बाजार आहे, आठवडी बाजार, त्या ठिकाणी शिवसेनेचे आमदार जे आहेत अंबादास दानवे हे स्वतः निमंत्रण देत आहेत लोकांना. मोठ्या प्रमाणात लोकांनी यावं त्यामुळे संवाद साधला जातोय, लोकांना पत्रकं दिल्या जात आहेत. आपण बघतोय की प्रत्येक भाजीवाला असेल किंवा भाजी खरेदी करायला आलेल्या लोकांना या ठिकाणी पत्रकं दिले जात आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा, सकाळी मॉर्निंग वॉकला तुम्ही जाताय, रात्री जेवल्यानंतर लोक शतपावली करताय तिथेही जाताय, आता बाजारात आलाय, नेमका काय उद्देश आहे?
उद्देश जनतेपर्यंत पोहोचणं, जनतेशी संपर्क साधणं. आता जसं या मावशीची मी संवाद साधला, त्यांनी कांद्याच्या भावाविषयी माझ्या बोलल्या, मला माहिती आहे, पण तरी त्यांच्या भाव सांगितलं. कारण सकाळी मंडीत गेलो तर वेगळे भाव, इथे गेले तर वेगळे भाव, शेतातून शेतकऱ्याचा घेतलं तर वेगळा भाव, अशी परिस्थिती आहे. म्हणजे भाव सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी वेगळे आहे. डायरेक्ट शेतकऱ्याचा जो माल येतो त्याचा वेगळा भाव, व्यापाऱ्याकडून जातो त्याचा वेगळा भाव.
पण किती लोकांपर्यंत तुम्ही पोहोचला आतापर्यंत सभेसाठी?
इथं अरे बाप, आता मागच्या 8-10 दिवसात मी स्वतः किमान 50-50 हजार लोकांना स्वतः भेटलो असेल. सकाळ रात्री झोपेपर्यंत हेच काम करतोय आम्ही सातत्याने.
लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
खूप आहे प्रचंड. तुम्ही बाजारात विचारा कोणाला सभा माहिती नाही असा कोणीच व्यक्ती नाही. कोणी ग्रामीण भागातले, खेड्यापाड्यातले, कोणी शहरातले, प्रत्येकाला सभा उद्धव साहेबांची 8 तारखेला 100% माहिती आहे. आणि मला वाटतं हे आमचं यश आहे संघटनेचं की आम्ही सर्वसामान्य माणसापर्यंत हा संदेश पोहोचवलेला आहे.
पण आधी सुद्धा उद्धव ठाकरेंच्या सभा या ठिकाणी झाल्या, पण असा प्रचार कधी केला गेला नाही, हा पहिल्यांदाच होतोय. नवीन ट्रेंड आहे आता,
प्रचाराच्या पद्धती बदलल्या पाहिजे. नेहमी नेहमी एकच पद्धत ठेवून त्याच्यातही लोकांनाही फार इंटरेस्ट राहत नाही. नवनवीन पद्धत गेलं तर लोकांना इंटरेस्ट वाटतो, शिवसैनिकांना इंटरेस्ट वाटतो कामामध्ये, आणि तो इंटरेस्ट वेगळा निर्माण करण्याचा प्रयत्न या सभेच्या निमित्ताने आम्ही केला आणि त्यात आम्ही कमालीचा यशस्वी झालो.
प्रचंड सभा होईल.
विराट होईल, प्रचंड शब्द कमी पडेल.
तुम्ही काही भाजी सुद्धा खरेदी केली, कधी केली होती का खरेदी?
नाही केली नाही, पण आज बायको खुश होईल भाजी घेऊन गेल्यामुळं.
बघतोय आपण की शिवसेना प्रत्येक पदाधिकारी असेल, आमदार असेल, खासदार असेल, हे सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. जसं मी आधी सांगितलं की मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या लोकांना शिवसेनेचे नेते भेटतायत, रात्री जेवल्यानंतर बाहेर फिरणाऱ्या लोकांना भेटतायत, चित्रपटगृहाच्या बाहेर भेटतायत, बाजारात भेटतायत, रस्त्यावर भेटतायत. एकंदरीतच पूर्ण माहोल तयार झालेला आहे. आता नेमकं uddhav thackeray यांची सभा कशी होते आणि किती लोक येतात याची उत्सुकता औरंगाबादकरांना आहे.